या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर्स श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी. माड्याचीवाडी करमळगाव इथं जेसीबी ऑपरेटर म्हणून कार्यरत असलेले 38 वर्षांचे दीपक विठ्ठल पालकर यांनी घराच्या माडीवर लोखंडी चॅनलला नायलॉनच्या दोरीनं गळफास लावून आत्महत्या केली. विशेष म्हणजे कोणालाही आवाज जाऊ नये म्हणून त्यांनी स्वतःच्या तोंडात फडका कोंबलेला होता. कळसुली गडगेवाडी येथील विनायक दळवी यांचं बंद घर दिवसा ढवळ्या फोडून घरातील दागिने आणि रोकड असा मिळून 13,92,000चा मुद्देमाल चोरल्याप्रकरणी एलसीबीनं संशयित आरोपी संतोष नंजावारला शिताफीनं काही दिवसांपूर्वी अटक केली होती. त्यानं कळसुलीसह जिल्ह्यातील 17 घरफोड्यांची कबुली दिली. सावंतवाडी संस्थानच्या युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले यांनी सावंतवाडी नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला. भाजपकडून त्या इच्छुक होत्या. उमेदवारी संदर्भात बोलणी सुरू असताना त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या 5व्या दिवशी ठाकरे शिवसेनेनं जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. 8 नगरसेवक उमेदवारांनी माजी आमदार वैभव नाईक यांच्या उपस्थितीत आपले उमेदवारी अर्ज दाखल केले, तर काँग्रेस, भाजपा आणि अपक्षांनी देखील आजचा मुहूर्त साधला. निवडणूक आयोगाकडून नगरपालिका निवडणुकीसाठी उमेदवारी दाखल करण्यासाठी शनिवारी यापूर्वी सुट्टी देण्यात आली होती. मात्र नव्यानं काढण्यात आलेल्या आदेशात निवडणूक आयोगानं शनिवारी ही उमेदवारी अर्ज दाखल करता येणार असल्याचं म्हटलंय. कणकवली नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोग ॲक्शन मोडवर आलंय. निवडणूक आयोगाकडून कणकवली शहरात नडवे रस्त्यावर शासकीय विश्रामगृहासमोर आणि जानवली ब्रिज नजीक अशी पथकं सध्या तैनात करण्यात आली आहे. आगामी सावंतवाडी नगरपालिका निवडणुकीत लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांप्रमाणेच आम्ही शरद पवार यांच्या सूचनेनुसार महाविकास आघाडीच्या उमेदवार सीमा मटकर यांना पाठिंबा देत आहोत, अशी माहिती माजी राज्यमंत्री प्रवीण भोसले यांनी दिली आहे. कणकवली नगरपंचायत निवडणुकीत भाजपला रोखण्यासाठी उद्धव ठाकरे सेनेनं आता कंबर कसली आहे. माजी खासदार विनायक राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली कणकवली विजय भवन इथं नगरपंचायतमधील इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती झाल्या. सावंतवाडी शहरातील टोपीवाला तांत्रिक विद्यालय परिसरात भरवस्तीत नागरिकांना बिबट्या दिसून आला. याबाबतची माहिती वन विभागाला देण्यात आली आहे. वन विभागाचे जलद कृती दलाचे पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झालं. भाजपकडून नगराध्यक्षपदासाठी इच्छुक असलेल्या ममता वराडकर यांनी शिंदे शिवसेनेत प्रवेश केलाय. उमेदवारीसाठी भाजप शहराध्यक्षांकडे मागणी केल्याची पुरावे असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय. भाजपतर्फे गतवेळचे नगराध्यक्ष समीर नलावडे हे शनिवारी नगराध्यक्ष पदासाठी अर्ज दाखल करणार आहेत. भाजपतर्फे 2 दिवसांपूर्वी नगर परिषद आणि कणकवली नगरपंचायत निवडणुकीतील इच्छुकांच्या मुलाखती पार पडल्या.
बिहारच्या निवडणुकीत भाजपला आणि एनडीएला मिळालेल्या घवघवीत यशाबद्दल भाजपचे सिंधुदुर्ग जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी आनंद व्यक्त केलाय आणि सर्वांचं अभिनंदन केलंय. सावंतवाडी ठाकरे पक्षाचे सावंतवाडी शहर प्रवक्ते आशिष सुभेदार यांच्यावर आगामी निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर पक्षानं सावंतवाडी तालुका युवासेना तालुका प्रमुख पदाची जबाबदारी सोपवली आहे. बिहार विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपला दणदणीत विजय मिळाल्यानंतर कुडाळ येथील भाजप कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी फटाके फोडून जल्लोष साजरा केला. वेंगुर्ला नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उपविभागीय पोलीस अधिकारी सावंतवाडी विनोद कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली वेंगुर्ले पोलिसांच्या वतीनं पथसंचलन करण्यात आलं. दोडामार्ग तालुक्यातील तिलारी खोऱ्यातील युवकांनी चक्क दुचाकीचा वापर करत भात मळणीसाठी अनोखा जुगाड केलाय. ही कल्पक पद्धत सध्या सर्वांसाठीच कुतूहलाचा विषय ठरली आहे. कमळ मंडळाची इंग्रजी माध्यमिक प्राथमिक शाळा कुडाळ इथं बालदिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. बिहार निवडणुकीत भाजपा आणि मित्रपक्षांना मिळालेल्या अभूतपूर्व यशाबद्दल देवगड तालुक्यातील शिरगाव इथं विजयोत्सव साजरा करण्यात आलाय. दिल्लीतील लाल किल्ल्याजवळ झालेल्या बॉम्बस्फोटात 13 जणांचा मृत्यू तर 20हून अधिक जखमी झाल्यानंतर रत्नागिरी जिल्ह्यात सुरक्षा यंत्रणा उच्च सतर्कतेवर ठेवण्यात आली आहे. देशातील सर्वात व्यापक आणि प्रगत वन्यजीव गणना 2026 अखिल भारतीय व्याघ्र अनुमान पुढील महिन्यापासून गोव्यात सुरू होणार आहे. 3 टप्प्यात गोव्यात ही व्याघ्र गणना होणार आहे. गोव्यातील सरकारी नोकरीतील जॉब स्कॅम संदर्भात पूजा नाईकनं पुन्हा एकदा गौप्यस्फोट केलाय. 2019च्या मेगा भरती दरम्यान एका IAS अधिकारी आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वरिष्ठ अभियंत्याला 17.68 कोटी रुपये देण्यात आल्याचं तिनं म्हटलंय. केंद्रीय रस्ते आणि महामार्ग मंत्रालयानं गोवा खानापूर सीमेवरील तीनही घाट इथं टोल आकारल्यानंतर खानापूरहून कर्नाटक मार्गे प्रवास करणाऱ्या गोव्यातील लोकांना आता टोल भरावा लागेल. पुणे बंगळुरू महामार्गावर नवले पूल परिसरात 2 कंटेनर आणि एका कारच्या झालेल्या जबरदस्त अपघातात काही क्षणातच 8 जण जळून खाक झाले आहेत. 20 ते 22 जण जखमी झालेत. मृतांमध्ये 3 वर्षांची चिमुकलीही आहे. खासदार सुप्रिया सुळे यांनी शुक्रवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शासकीय निवासस्थान असलेल्या वर्षा बंगल्यावर अचानक भेट दिली. एका घरगुती समारंभाचं निमंत्रण देण्यासाठी हे भेट झाल्याचं समोर आलंय. बिहार विधानसभा निवडणुकीत एनडीए तब्बल 202 जागांवर विक्रमी विजय मिळवलाय. तेजस्वी यादव यांच्या नेतृत्वाखालील महागठबंधनला केवळ 29 जागांवर समाधान मानावं लागलं, तर प्रशांत किशोर यांच्या जनसुराज सह इतर पक्षांना मिळून 7 जागा मिळाल्या.